नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, सकाळ झाली आहे आणि सकाळी सकाळी सुमित्रा काय करते सर्व काही दाखवतो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. सुमित्राचं काय चाललं आहे आज? सुमित्रा गॅसवरच लागली स्वयंपाक करायला. काऊन बा, का बनवताय बा तू?
हा?
का बनवायचो आज?
आलूची भाजी बनवतो.
चुलीवर नाही करताय आज स्वयंपाक?
नाही, आता चुलीवर गडबड आहे जायची, म्हणून आता गॅसवरच बनवतो म्हणलं. भात मांडला चुलीवर, भात शिजवला.
खाल्ल्यावर दिसते ना?
बापू खातो म्हणे भात, तर बापून लागलं खाले.
असं का?
तिकडे नेऊन.
कोणतंच खाताय का?
हो.
भाजी भाजी आहे ना?
हो, भाजी वास आहे.
हां.
भूक लागली म्हणे. तर खातो म्हणे.
हो. तेल टाकलं काय आता येता?
हो.
तेल टाकलं खरं. बघा भावांनो, आमची आलूची भाजी कशी बनवते, पहा संपूर्ण व्हिडिओ. तेल गिन टाकलं याच्यात सुमित्राने इथं. ह्या फोडी कापून घेतल्या. आणि इथं का काय?
इथं लसण, जिरं, खोबरं सगळंच कूट केलं इथं.
टाकलं ना?
हो, कांदा गिंदा.
हां. आता हे भेज.
आता भेद्र कापत हा.
हो. आज तुले कोणतं काम आहे?
म्हणजे जाच आहे ना हरभरा निंदाले.
हो.
दुसऱ्याच्या रानात.
तो मागं राहिला का तो हरभरा?
मागून पेरलेला हरभरा होता.
वल्ला आहे.
हो, आता फुलं आहे.
हं. बाप्पा बाप्पा, लई उशिरा फिरला. माझा भोता कोणता का?
हो.
<laughs> त्याच्या मागच राहते गव्हाच्या.
गाजर गवत आहे त्याच्या रानामध्ये खूपच.
<laughs>
आता हे लसण जिरं टाकत हा.
म्हणून 150 एकर शेती असून काही फायदा नाही. फुकट आहे.
शेती लई आहे. निंदणं काही होत नाही वेळेवर.
नियोजन नाही. अक्कलही पाहिजे त्यासाठी. का टाकलं?
लसण, जिरं, हा, खोबरं. सगळंच हे टाकलं मी याच्यात.
शेत्या करा कुणब्यानच.
आता कोणाले नाही राहत, शेतीचा नाद नाही राहत ना.
नॉलेजच नाही. आणि शासन शासन त्यांनाच जास्त सुविधा देते.
तेवढी 150 एकर शेती आहे.
नॉलेज नाही राहत.
हा. त्याची शेती वापस आलेली शेती आहे
त्यांनी विकलेल्या शेत्या वापस आल्या आणि ज्यांच्या शेत्या वापस गेल्या ते बुडाकडे गेले. आणि हे तरी काही पुढे नाही गेले. एवढी शेती फुकटची भेटली, पुढे नाही गेले, उलट लाभलीच नाही. कारण तर ज्यांची शेती गेली त्यांनी सराप दिला, माती उडवली, सराप दिला का तुम्हाला आमची शेती लाभणार नाही म्हणून. फुकटची शेती शासनाने दिली, काय फायदा? एखाद्या कोणी पहिले गोरगरिबाला दिली असते तर फायदा झाला असता. चुकीचे नियम आहे शासनाचे. काय वाटते तुम्हाला सांगा या नियमाबद्दल.
खराब गोष्ट आहे आता भावांनो. मग 150 एकर म्हणजे त्यांना शेती, जुनी शेती होती आजे वडिलापासून, काही शेती विकली होती. नियोजनबद्ध काम न केल्यामुळे पण ती शेती वापस आली, अनेकांची शेती वापस आली. कसं आहे? आणि कोण गुंडाची जमीन कोणी कोणी घेऊ शकत नाही. घेतली तर त्याची जमीन त्याला वापस जाते, हा नियम आहे. आमच्या गावात लई लोकांनी केली, आमच्या देखता केली. खदान नाही का, खदान?
हो, हो.
इकली गेली, खदान इकली होती, वापस गेली त्याची त्याले. मग खदानच्या तिकडे जमीन नाही?
हो.
मग येळम्याची, ते वापस गेली.
येळम्याची हो ना?
फक्त कुणब्याची जमीन, ते चालकाची जमीन, तेवढे जागेत दगड खांदले. आता मुदत संपली, खदान बंद झाली. कसं आहे भावांनो, गावाकडलं जीवन असं राहते पहा. मग शासनाचे उलटे कायदे टाकलं हे. चालू आहे आता फोडणी आता. आज गॅसवर करत आहे स्वयंपाक. घाई आहे ना सुमित्राला कामाला जायची.
आता लवकर बाहेर निघते ना. मग लई सारी कामं राहते सकाळी सकाळी.
लई कामं राहते आता.
सकाळी बकऱ्या काढा लागते.
मले पुन्हा जात आहे ना.
हो.
मले ये म्हणलं ना तो.
हो.
तोच तो म्हणला काल म्हणे तू.
हो.
का म्हणे?
म्हणे, उत्तम भावले म्हणे पाठवून दे म्हणे रोज ना.
हो.
मी म्हणलं, हो म्हणलं.
पेरणी करायची म्हणे का?
हो.
हो देव, आता जेवून जातो.
जा.
जेवून जातो पटकन.
आता कसं आहे?
ते सुधीर न्यायला लागेल.
तुमच्या दाजी जायचे आहे, आता मी जायचे आहे. लई सारी काम आहे ना.
हे, कोंबडी.
पटकन काम करावं लागते.
घरामध्ये येते कोंबडी.
आपल्या रानात काम आहे, आपल्या पुन्हा.
लई काम आहे. पराठ्या काढायचे आहे.
हो.
कामं धामं चालू आहेत लोकांचे. आता एवढ्या शेतीत भागत नाही आमचं. आता करावं लागते कामं धामं आता. यूट्यूब चॅनल तर का दोन पैसे चांगलं चाललं असतं तर भेटले असते पैसे. व्हिडिओ चांगले चालत नाही आता. मराठी लोक मराठी लोकांना सपोर्ट करत नाही, लाईक जास्त मारत नाही, कमेंट करत नाही, पूर्ण व्हिडिओ पाहत नाही. त्यामुळे अशी भानगड राहते आता. होत आहे आता मस्तपैकी भाजी आता.
काहून व्हिडिओ पाहत नाही भाऊ बहिणी आमचे?
हा, सांगा.
पहिले सपोर्ट देत नाही.
पहिले कुठे शॉर्ट व्हिडिओ आपली पाहिजे जास्त, शॉर्ट व्हिडिओ आले. आता आपण टाकणं बंद केलं तर मग मध्यंतरी परवा लागलं होतं, पुन्हा आता बंद केले आपण शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ पाहते, शॉर्ट व्हिडिओ पाहणारे मोठे व्हिडिओ पाहत नाही. पण आता मी आता मोठे व्हिडिओ टाकणार आहो भावांनो या चॅनलवर. शॉर्ट व्हिडिओ टाकून काही फायदा नाही. करोडो व्ह्यूज भेटते पण काही फायदा नाही भेटत, फायदाच नाही. आमचा नेटचा पैसा निघत नाही.
मोठे व्हिडिओ पाहत जावा. मोठे व्हिडिओ आवडत नसेल तर चॅनल सोडून जाऊ शकता, तसं काही नाही. कारण तर बिनकारण तुम्ही काल तुम्हाला रिकामी रिकामी तुम्ही तास कडत राहता तुम्ही, तुमच्याकडे व्हिडिओच्या सूचना नाही पोहोचत आहे, मग का फायदा मग तेवढे सबस्क्रायबर? हां, आवडत असेल तर राहू शकता, असं काही नाही. मोठे व्हिडिओ पहा, लहान लहान व्हिडिओ काही आपण टाकणार नाही. बघा आता फोडणी दिली आता सुमित्रानं, मस्तपैकी जबरदस्त फोडणी, आलूची भाजी, बटाटा भाजी. बघा मस्तपैकी बनली आता आमची भाजी आता. आणि आमचं एक स्पेशल चॅनल आहे भावांनो, मोठे व्हिडिओ टाकतो त्याच्यावर मी, आमचं कुटुंब विलोक्स नावाचं, त्याच्यावर सुद्धा चांगले चांगले व्हिडिओ येत राहते. परवा मी नवसाचा व्हिडिओसुद्धा टाकला होता त्याच्यावर, जाऊन पाहू शकता तुम्ही. बघा भावांनो, आता मस्तपैकी आता हा व्हिडिओ Sumitra Mohitkar चॅनलवर येते. मला आता वाटून राहिलं कोण्या चॅनलवर टाकाव, एक उत्तम मोहितकर विलोक नावाचं चॅनल काढलं, तिथे टाकाव का कोणतं टाकाव, जमलं तर तिथंच टाका, ना तर का हे चॅनल खराब होऊ नये आपले, डेड झाले आपले चॅनल. हो का?
हो.
बनते आता भावांनो आता आमची भाजी. बघा गावाकडली सकाळ मस्तपैकी. इटा आणताय कोणाच्या तरी, आणल्या, रिकाम्या करताय. आणि इकडे मस्त मी जागा साफसूफ केली होती परवा, पुन्हा कालही साफसूफ केली. तिकडे दगड निघतच आहे, ते मुरुम आहे तिथं, रोज रोज झाडलं का मुरुम निघत जाते, त्यामुळे ते दगड उघडे पडत जाते, साफसूफ काही राहत नाही. ती करा साफसूफ. आता इथं का चालू आहे हो? पाणी हो का? इथंच केलं आता भात मात. इथं पाणी चालू आहे. पाणी ठेवलं नाही तुला पाणी अलग इथं? पाणी इथं ठेवलं कोण नाही? भात तर काढला होता. सुमित्राला आठवण नाही झाली भावांनो, कारण तर घाई राहते ना कामाची. होत आहे आता भाजी आता आमची आता. बघा भावांनो, पंखा, या घरात पंखा नव्हता, हे आणला परवा पंखा. आणि हे आता या इथं भिंतीले रंग मारायचा आहे. आणतो आणतो म्हणतो, तब्येत खराब होती, सर्दीमध्ये झाली होती, त्यामुळे काही रंग काही आणू शकलो नाही. आणतो आता एक दिवस रंग. मस्त हे घर सजवायचं आहे आता. 2-3 झाले वर्ष घर बांधलं, रंग काही मारलाच नाही. यावर्षी आता हाय विचार, मारू म्हणलं रंग आता यावर्षी. याले मारला होता थोडासा पहिलं, त्याले काही मारलाच नाही. होते आता सुमित्राचा स्वयंपाक आता. आता का चालू आहे? कणिक हो का?
हो.
आता भाकरी की नाही वाटते?
आहे. बनवा लागते भाकरी.
आता केव्हा बनवत आहे तू? आता पोळ्या काय तू करताय ना?
हो.
हो, पोळ्या करताय आता. तू आता बनवा लागते म्हणे ना, तर केव्हा बनवायच्या?
बनवतो संध्याकाळी की.
संध्याकाळी? तू आता म्हणे ना, बनवा लागते म्हणे ना, थोडं आताच बनवते का काका म्हणलं.
भाकरी गरम गरम चांगली लागते ना.
हो.
आता आपल्याला डब्बे की न्या लागते. म्हणून आता पोळ्या बनवतो.
जमते.
हो. आता या वर्षी जेवारी आहे ना आपल्या गावाच्या भोवताल.
हो.
जा लागन जेवारी खुडाले.
मला यायला लागेल जमलं तर.
हो, आपण दोघे जाऊ.
भेटली कोणाची तर कशी होते खाले 12 महिने. मग.
दोघेही जाऊ आपण.
मस्त होत आहे आता भाजी आता भावानो आमची.